कुंभनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक लोकसभा मतदारसंघात भगवे कपडे परिधान करणाऱ्या स्वामी शांतिगिरी महाराजांची अपक्ष उमेदवारी विविध कारणांनी चर्चेत आहे. धर्मरक्षणासाठी धर्मयोद्धा संघटनेची स्थापना करणाऱ्या महाराजांमुळे हिंदुत्ववादी मतांचं विभाजन अटळ मानलं जातं. हे विभाजन टाळण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजप नेत्यांनी मनधरणी केली, पण महाराजांनी निवडणूक लढण्याचा पवित्रा कायम ठेवला. हजारो भक्त परिवाराला सक्रिय प्रचारात उतरवीत त्यांनी राजकीय पक्षांना आव्हान दिलंय. कोण आहेत shantigiri maharaj, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. Trimbakeshwar येथील जनार्दन स्वामी आश्रमात वास्तव्यास असणाऱ्या चौसष्ट वर्षांच्या शांतिगिरी तथा मौनगिरी महाराजांचा समाजकार्य, धर्मकार्य व शेती हा व्यवसाय. वेरूळला त्यांचा मुख्य मठ असून राज्यासह देशात बाराशेहून अधिक मठ आश्रम आहेत. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगावसह इतर भागात जय बाबाजी नावानं त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. बालब्रह्मचारी असणारे महाराज पंचेचाळीस वर्षांपासून केवळ फळांचा आहार करतात. नऊ वर्ष त्यांनी अखंड मौनव्रत पाहिलं होतं. पैशांना स्पर्श न करणं, महिलांना दुरून दर्शन देणं याविषयी भक्त आवर्जून सांगतात. संत जनार्दन स्वामींच्या तत्वांचं पालन करत समाजकार्य करणारे shantigiri maharaj हे अनेक वर्षांपासून राजकारणाचं शुद्धीकरण मोहीम राबवत आहेत. धर्माच्या रक्षणासाठी धर्मयोद्धा संघटना तर आरोग्य क्षेत्रातील गरजूंसाठी जनशांती सेवा समिती त्यांनी स्थापन केली. व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, गोमाता पालन असंही त्यांचं कार्य आहे. shantigiri maharaj दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरले होते. पराभव स्वीकारावा लागला तरी दीड लाख मतं त्यांना मिळाली होती. त्यानंतर त्यांचं लक्ष नाशिक या सर्वाधिक भक्त परिवार असणाऱ्या मतदारसंघाकडे गेलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या लोकसभा निवडणुकीत नाशिकमधून ते इच्छुक होते. मात्र शिवसेना भाजप नेत्यांच्या मनधरणीमुळे त्यांनी माघार घेऊन युतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता. यावेळी महायुतीकडून उमेदवारी मिळावी म्हणून ते प्रयत्नशील होते. मुख्यमंत्र्यांपासून ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनी पाठपुरावाही केला होता. वादाच्या भोवऱ्यात सापडलेली नाशिकची जागा महायुतीतील कुठल्याही पक्षाला मिळाली तरी त्या पक्षाकडून अर्ज भरण्याची त्यांची तयारी होती, परंतु तसं झालं नाही. शिवसेना शिंदे गटानं विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना तिकीट दिलं. निवडणूक लढवायचीच या ईर्ष्येने महाराज अपक्ष म्हणून मैदानात उतरले. त्यांचा स्थानिक पातळीवरील भक्त परिवार हा राजकीय पक्षाच्या चिंतेचा विषय आहे. धार्मिक मुद्द्यांवरील प्रचारानं मत विभाजनाची शक्यता बळावलेली आहे. दोन हजार चौदा पासून आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आपला भक्त परिवार प्रचारात उतरल्यानं युतीला नाशिक, दिंडोरी, धुळे, जळगाव, जालना, शिर्डी या लोकसभा मतदारसंघात यश मिळाल्याचा दावा shantigiri maharaj करतात. मागील दोन्ही निवडणुकीत भक्त परिवार घरची भाकरी बांधून प्रचारात सक्रिय राहिला. नाशिक लोकसभेत भक्तांच्या योगदानामुळे गोडसे दुसऱ्यांदा निवडून आल्याचा दावा शांतिगिरी महाराजांकडून केला जातो.
ही बाब महायुतीत धास्ती वाढवणारी ठरली. मत विभाजन होऊ नये म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, भाजप नेते गिरीश महाजन या सगळ्यांनी प्रयत्न केले. अयोध्येतील राम मंदिराप्रमाणे हनुमान जन्मस्थळावर हनुमान मंदिराची उभारणी, आगामी कुंभमेळ्याचं नियोजन, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा विकास, गोदावरी स्वच्छता, तरुणाईची व्यसनमुक्ती हे मुद्दे महाराज प्रचारात मांडत आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापासून ते घरोघरी जाऊन समाज माध्यमांपर्यंत महाराजांचे प्रचाराचे नियोजन प्रतिस्पर्धी उमेदवार व राजकीय पक्षांपेक्षाही वेगळे ठरत आहे. निवडणूक काळात कुठल्याही कार्यक्रमात गर्दी जमवताना राजकीय पक्ष पदाधिकाऱ्यांची दमछाक होते. या उलट महाराजांची स्थिती आहे. त्यांचा अर्ज भरण्यासाठी राज्यातून हजारो भक्त लोटले होते. राजकीय पक्षांपेक्षा भव्य प्रचार फेरी काढत त्यांनी अर्ज दाखल केला. भक्त परिवाराच्या बळावर सायकल व दुचाकी फेरी, पदयात्रा, घरोघरी गाठीभेटी असा त्यांचा प्रचार सुरू आहे. सर्व भक्त स्वखर्चानं प्रचारात योगदान देतात. परजिल्ह्यातील भक्त परिवार नाशिकमध्ये आपले नातेवाईक, मित्र परिवार शोधून भेटीगाठी घेत आहेत. भक्तांनी शांतिदूत नावाचं व्हॉट्सअपवर हजारो गट बनवत नातेवाईक मित्रांमध्ये प्रचार चालवलाय. राजकीय नेत्यांमागे नसेल इतके अनुयायी अपक्ष उमेदवाराच्या प्रचारात उतरले आहेत. आश्रमात कुटीत निवास करणाऱ्या शांतिगिरी महाराजांकडे तब्बल एकोणचाळीस कोटींची संपत्ती आहे. वाहने व स्थावर मालमत्तेत त्यांनी मोठी गुंतवणूक केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि रत्नागिरी या भागात अर्धा एकर ते अकरा एकर पर्यंत जमिनी आहे. त्यांच्याकडील जमिनी भूखंडाचे आजचे बाजार मूल्य अडोतीस कोटी एक्क्याऐंशी लाख आहे. त्यांच्याकडे सफारी, टाटा टेम्पो, मालवाडू, हायवा, टी व्ही, टाटा चारशे सात, शालेय वाहतूक करणाऱ्या बस अशी तब्बल सदुसष्ट लाखांचे नऊ वाहने आहेत. महाराजांचं वार्षिक उत्पन्न एक लाख बासष्ट हजाराच्या आसपास आहे. जंगम मालमत्ता एकाहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपयांची असून यात कुठलेही दागिने नाहीत. आजवर त्यांनी सत्तर लाख पस्तीस हजारांची स्थावर मालमत्ता स्वतः खरेदी केलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीनं वेगवेगळ्या चर्चा सध्या तरी रंगत आहे. तुम्हाला काय वाटतं, नाशिक लोकसभा मतदारसंघात कोण जिंकू शकतं? राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.